एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक असतो तो प्लॅन, आणि परफेक्ट प्लॅन बनवण्यासाठी आपल्याकडं काय साधन सामग्री उपलब्ध आहे, ती किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, या गोष्टी माहीत असल्याशिवाय परफेक्ट प्लॅन कधीही आखता येत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी या tet maha tet शिक्षक भरतीसाठी जी येणारी परीक्षा आहे ती कधी आपल्याला या ठिकाणी क्रॅक करायची आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारा प्लॅन बनवत असताना आपल्याकडं आवश्यक असणारी साधन सामग्री. आता साधन सामग्री या शब्दाचा अर्थ सगळ्यात अगोदर तो आहे म्हणजे वेळ. आपल्याकडं किती प्रमाणामध्ये वेळ उपलब्ध आहे त्या आधारे आपल्याला काय करता येणार आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये होणाऱ्या या maha tet परीक्षेचा परफेक्ट प्लॅन बनवता येणार आहे. ठीक आहे, मग तो वेळ नेमका किती आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये होणारी maha tet ची जी काही परीक्षा आहे ती किती प्रमाणामध्ये कधी होऊ शकते आणि कधी त्याची या ठिकाणी जाहिरात येऊ शकते, या बाबतीमध्ये चर्चा करण्यासाठी आज तुमच्या समोर आलेलो आहे. नमस्कार, मी Abuj patil, स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, आपण maha TETच्या संदर्भामध्ये तयारी करतोय आणि सगळ्यांनाच हुरहुर आहे की येणारी परीक्षा ही कधी होऊ शकते आणि त्याचबरोबरीनं त्याची जाहिरात कधी येणार आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला न्यायालयानं घालून दिलेल्या गाईडलाईन्सनुसार या ठिकाणी पाहायला मिळतंय की ती परीक्षा सप्टेंबरमध्ये होणं अपेक्षित होतं, पण 20 सप्टेंबरच्या दरम्यान, लक्षात ठेवा, 20 सप्टेंबरच्या दरम्यान काय होऊ शकणार आहे, तर सगळ्यात अगोदर या ठिकाणी इथं आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहेत. आचारसंहिता, ठीक आहे. आता आचारसंहिता 20 सप्टेंबरला जर लागत असेल किंवा त्याच्या मागे पुढे 1-2 दिवस 5 दिवस या ठिकाणी होऊ शकतं. 15 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान ही आचारसंहिता लागू शकते. मग त्याच्या पूर्वी ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. आता आपण कन्सिडर केलं की या ठिकाणी जाहिरात जी आहे ती लवकरात लवकर येणे. आता लक्षात घ्या, 20 सप्टेंबरला जर जाहिरात येत असेल तर 20 सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा महिना पूर्णपणे विधानसभा निवडणुकांमध्ये जाणार आहे. निवडणुकांच्या दरम्यान या ठिकाणी काय होणार आहे, तर इथं तुम्हाला परीक्षेचं आयोजन कोणालाही करता येणार नाही, कारण अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग त्या प्रक्रियेमध्ये गुंतलेला असतो. तर प्राथमिकरित्या जेव्हा आपण या ठिकाणी ऑक्टोबर, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने आपल्याला सोडून द्यावे लागतील आणि याच्या अगोदर जर या ठिकाणी आपल्याला जाहिरात निघली म्हणजे साधारणतः आपण कन्सिडर करूया की ऑगस्ट मध्ये ही जाहिरात येऊन जाईल. या ठिकाणी कन्सिडर करू की 10 ऑगस्टला ही जाहिरात आली तर आपल्याला पूर्णपणे, लक्षात ठेवा, पूर्णपणे ऑगस्ट महिना उपलब्ध आहे. ठीक आहे, ऑगस्ट महिना उपलब्ध आहे, त्याच्यानंतर सप्टेंबर महिना उपलब्ध आहे आणि ऑक्टोबर महिना सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि या ऑक्टोबरच्या नंतर मग नोव्हेंबरच्या पहिल्याच वीकमध्ये, पहिल्याच आठवड्यामध्ये परीक्षेचं आयोजन होऊ शकतं. हे एकंदरीत या ठिकाणी असं वेळापत्रक असलेलं लक्षात येऊन जातं. ठीक आहे, कारण या दरम्यान कर्मचारी वर्ग जो आहे तो आपल्याला या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायला म्हणजे जड जातं, म्हणून परीक्षेचं आयोजन करता येत नाही अशातला काही भाग नाही, परीक्षा होऊ शकते, पण कर्मचारी वर्गाच्या अभावामुळे ही परीक्षा या ठिकाणी काय होणार आहे तर ही पुढे जाऊ शकते, नोव्हेंबरमध्ये ही परीक्षा जाऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याकडं आजपासून किती वेळ आहे ही गोष्ट मॅटर करते. तुम्हाला काय म्हणलं की स्टडी प्लॅन ठरवत असताना, अभ्यासाचा एक वेळापत्रक ठरवत असताना आपल्याकडे नेमके दिवस किती शिल्लक आहेत हे आपल्याला सगळ्यात अगोदर माहित पाहिजे. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी वेळ किती आपल्याकडे शिल्लक आहे या गोष्टीची उहापोह होणं गरजेचं आहे. आणि आपण मग जर बघितलं तर साधारणतः आपण कन्सिडर करू की आजपासूनच आपल्याकडं एकूण किती दिवस शिल्लक आहेत तर 90 दिवस आपण कन्सिडर करून चालूया. 90 नाही तर लक्षात ठेवा आपण काय करूया तर 75च दिवस या ठिकाणी आपल्याकडं इथं कन्सिडर करून चालूया. जर याच्यापेक्षा निश्चितपणे याच्यापेक्षा जास्तच वेळ आपल्याकडं मिळणार आहे आणि आपल्याला या मिळालेल्या वेळेचा सदुपयोग कसा पद्धतीने करायचा आहे, सदुपयोग कशा पद्धतीने करायचा आहे, पेपर 1 असेल किंवा पेपर 2 असेल, या दोन्हींची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या वेळेचा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. आपण 75 दिवस जर केले तर लक्षात ठेवायचंय इथं याला काय करायचंय तर दोन टप्प्यामध्ये याचं डिवायडेशन करायचंय आजपासून पुढे. ठीक आहे, आजपासून पुढे कसं दोन टप्प्यामध्ये नियोजन करता येईल तर लक्षात ठेवायचं पहिल्यांदा तर पहिला टप्पा असेल तो म्हणजे 60 दिवसांचा. ठीक आहे, आणि दुसरा टप्पा कोणता असेल 15 दिवसांचा. आता तुम्ही म्हणा सर 60 दिवस आणि 15 दिवस हे का केलेलं आहे 75 दिवसाचं हे नियोजन, याच्यापेक्षा जास्त जर वेळ मिळाला तर वेळोवेळी आपण याच्यामध्ये बदल करू शकतो. ठीक आहे, 60 दिवसामध्ये जर बघितलं तर आपल्याकडं इथं उरतात किती या ठिकाणी तर इथं याच्यामध्ये काय करायचंय पूर्णपणे स्टडी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, स्टडी प्लॅन जो तुम्हाला यापूर्वी मी दिलेला आहे. ठीक आहे, कशा पद्धतीने करायचंय, एक एक दिवस या ठिकाणी कशा पद्धतीने युटिलाइज करायचा आहे आणि साधारणतः दिवसभरामधून किती वेळ आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे त्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणे बोलणार आहोत. 60 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल आणि शेवटी जे 15 दिवस आपल्याकडे उपलब्ध असणार आहेत ते असणार आहेत, लक्षात ठेवायचं, एकतर Revision, ठीक आहे, आणि दुसरं काय याच्यामध्ये असणार आहे तर लक्षात ठेवायचं सराव. जास्तीत जास्त सराव आणि Revision या दोनच गोष्टी आपल्याला यशाकडे घेऊन जाणार आहेत आणि या दोन गोष्टींसाठी आपल्याला शेवटचे 15 दिवस हे शिल्लकच ठेवायचे आहेत. समजा जाहिरात आली आणि त्यांनी डेट जरी डिक्लेअर केली तर निश्चितपणे आपल्याला हा जो वेळ आहे हा वाढवता येऊ शकणार आहे. लक्षात ठेवा, हा जो वेळ आहे तो निश्चितपणे इथून पुढे वाढवता येऊ शकणार आहेत. हा वेळ आपल्याकडे साधारणतः आपण जरी कन्सिडर केलं 75 दिवस तरी तो 90 दिवसांपेक्षा अधिकचाच वेळ आपल्याला निश्चितपणे मिळणार आहे. फक्त आपण काय केलेलं आहे तर अभ्यासाला गती मिळावी यासाठी हे 75 दिवसाचं एकंदरीत नियोजन हे करणार आहोत.
ठीक आहे, मग दररोजच्या दररोज आपल्याला साधारणतः कमीत कमी इथं काय करायचंय, 5 तास, 5 ते 6 तास या ठिकाणी काय झालं पाहिजे, स्टडी झालाच पाहिजे. 5 ते 6 तास या ठिकाणी स्टडी झालाच पाहिजे. आणि हे स्टडी करत असताना जर बघितलं तर लक्षात ठेवा, इथं पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र यांचा या ठिकाणी काय होऊ शकतो, एकत्रित अभ्यास होऊ शकतोय. दुसरी गोष्ट, इथं गणित आहे. ठीक आहे, गणित तुम्ही पेपर 1 ला कंपल्सरी आहे, पेपर 2 मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तो सायन्स सोबत जोडून दिला गेलेला आहे. ठीक आहे, घेतला सायन्स ज्यांचं बॅकग्राऊंड आहे त्यांनी निश्चितपणे तुम्ही गणित घेऊ शकता आणि सायन्स याच्या सोबतीने असणार आहे 30-30 मार्कासाठी. सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास हे पेपर 1 आणि पेपर 2 मधला विषय सहज पद्धतीने कव्हर होऊ शकतो. दुसरं आहे balmanas shastra. ठीक आहे, balmanas shastra व अध्यापनशास्त्र. ठीक आहे, हे दोन्हीच्या दोन्ही जे विषय आहेत या ठिकाणी समजा हे दोन विषय जरी असले तरी हे साधारणतः तुम्हाला 30 प्रश्नांसाठीच विचारले जाणार आहेत, हे प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे. हे विषय जे आहेत ते याच्या सोबतीने या ठिकाणी याला काय करायचंय, दररोजच्या दररोज वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, दररोजच्या दररोज या ठिकाणी याला 2 तास वेळ मिळालाच पाहिजे. लक्षात घ्या, एक विषय जेव्हा आपण अभ्यासाला घेतोय तो कमीत कमी अभ्यासाला घेतल्यानंतर 2 तास अभ्यासलाच पाहिजे, तेव्हा तो अभ्यास केलाय असं या ठिकाणी आपल्याला फिलिंग येते आणि तो खऱ्या अर्थानं अभ्यास होत असतो, त्याला 2 तास हा वेळ दिला गेलाच पाहिजे. ठीक आहे, दररोजच्या दररोज. इथं जर बघितलं तर सामाजिक शास्त्राचा अभ्यास करा, परिसर अभ्यास त्याच्या सोबतीने होऊ शकणार आहेच. ठीक आहे, तुम्ही मग तुम्हाला सर परिसर अभ्यासमध्ये कोणते कोणते, तर इथं सामाजिक शास्त्रामध्ये जर बघितलं प्रामुख्यानं सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जाणारा विषय तो म्हणजे भूगोल. साधारणतः तुम्हाला 30 प्रश्न याच्यावरतीच पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, 60 प्रश्नापैकी. त्याच्यानंतर जर बघितलं इतिहास हा दुसऱ्या क्रमांकाचा विषय आहे. ठीक आहे, इतिहासावरती जर बघितलं तर साधारणतः याच्यावरती तुम्हाला इथं 20 प्रश्नापर्यंत प्रश्न विचारले जातात आणि इतर मग 2 विषय उरतात, त्यामध्ये एक आहे राज्यशास्त्र. ठीक आहे, राज्यशास्त्र त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे किती काय काय, तर इथं या ठिकाणी 5 प्रश्न, 5 ते 8 प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर आहे अर्थशास्त्र. ठीक आहे, अर्थशास्त्रामध्ये जर बघितलं तर साधारणतः इथं सुद्धा 5 प्रश्नांपर्यंत प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. जर इथं 8 आले तर इकडं किती येतील, तर ऑब्व्हियसली इथं 2च येतील, इथं 5 आले तर इथं 5 येतील. अशा या ठिकाणी तुम्हाला विषयामध्ये डिवायडेशन झालेलं पाहायला मिळणार आहे. पण सगळ्यात जास्त विषय जे परीक्षेमध्ये विचारले जातात तो म्हणजे भूगोल आणि इतिहास, तो परिसर अभ्यासमध्ये ॲज it is तुम्हाला असलेला पाहायला मिळणार आहे. आणि याच्या सोबतीनं परिसर अभ्यासामध्येच सायन्स हा विषय एक जनरल तुम्हाला या ठिकाणी विचारला जाऊ शकणार आहे. ठीक आहे, हे प्रामुख्यानं इथं जर बघितले तर यांच्या परिसर अभ्यास जो आहे तो पहिली ते पाचवी पर्यंतचा याच्यामध्ये दिलेले पाहायला मिळतात बघा, चौथी आणि पाचवीला परिसर अभ्यासचा अभ्यासक्रम दिलेला आहे. ठीक आहे, त्यामधलेच थोडेसे डीप मध्ये पुढे जाऊन काय करायचे आपल्याला तयारी करायची आहे आणि याच अनुषंगाने मग हे प्लॅन आपल्याला या ठिकाणी आखता आला पाहिजे. balmanas shastra त्याचबरोबर या ठिकाणी बघा 2 तास याला 2 तास या ठिकाणी जरी दिले तर इथं तुम्हाला पाहायला मिळेल काय, याला थोडंसं जास्त वेळ द्यावा लागेल. इथं काय करावं लागेल, 4 तास वेळ द्यावा लागेल, कारण का भूगोलाला 2 तास आणि इतिहासाला 2 तास जर वेळ दिला गेला तर निश्चितपणे आपण पुढे पोहोचू शकणार आहेत. ठीक आहे, आणि balmanas shastra जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल ते दररोजचे 2 तास किती झाले तर हे 4 आणि 2 6 तास इथं झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. पण याच्या सोबतीनं तुम्हाला एक तास जो आहे तो गणित आणि बुद्धिमत्ताला द्यावा लागेल. ठीक आहे, गणिताला द्यावा लागणार आहे, बुद्धिमत्ता नाहीये पण गणिताला तुम्हाला या ठिकाणी 1 तास दररोजच्या दररोज द्यावा लागणार आहे. ठीक आहे, मग नंतर जर बघितलं इथं इतिहास किंवा भूगोल संपल्याच्या नंतर साधारणतः या ठिकाणी काय करता येईल, पुढचे विषय हे जे आहेत हे तुम्हाला कव्हर करता येऊ शकतात. फक्त लक्षात ठेवायचं, जाहिरात ही जी आहे ती तुम्हाला 10 ऑगस्ट पर्यंत 100% येणारच आहे. ठीक आहे, आणि मग नंतर तिथून पुढे आपल्याला ऑगस्ट मिळेल, सप्टेंबर मिळेल. जर त्यांनी अगोदर घेतली Exam तर ती साधारणतः आपल्याकडे 75 दिवस असतील, किंवा जर त्यांनी नंतर Exam घेतली तर साधारणतः आपल्याकडे किती दिवस असणार आहे तर 90 दिवसापेक्षा जास्त कालावधी आजपासून जर कन्सिडर केला तर तुमच्याकडे 100 दिवसांचा कालावधी सुद्धा असणार आहे. पण तिथं लक्षात ठेवायचंय की जो 60 दिवसांचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे तो 60 दिवसांचा कालावधी वाढवायचा आहे. शेवटचे 15 दिवस या दोन गोष्टीसाठी राखून ठेवायचे आहेतच. ठीक आहे, दोन गोष्टीसाठी राखून ठेवायचे. या पद्धतीने तुम्ही स्टडी प्लॅन तयार करा, तुमच्या वेळेनुसार या ठिकाणी याला बनवा आणि निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये होणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी तयार राहा. ठीक आहे, फक्त प्रॅक्टिस इथं झाली पाहिजे आणि Revision या माध्यमातून झालीच पाहिजे. 15 दिवस या दोन गोष्टीसाठीच ठेवायचे आहेत. अगोदर इथं लक्षात ठेवायचं, प्लॅन करूनच करायचंय, बरोबर. प्लॅन केला तर निश्चितपणे आपण आपल्या यशाच्या उंबरठ्याला पार करून ते आपल्याला या ठिकाणी संपादन करता येणार आहे. या सगळ्या बेड्या तोडूनच आपल्याला या ठिकाणी तयारी करायची आहे. चालेल, लक्षात ठेवायचं की जाहिरात ही ऑगस्टच्या दरम्यानच येणार आहे, 10 ऑगस्टच्या दरम्यान. आणि जर कोणाला बॅचची आवश्यकता वाटत असेल तर निश्चितपणे आपली ऑनलाईन बॅच आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती सुरू आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, माझा नंबर दिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नंबर दिसेल 9689665611 आणि स्क्रोलिंग पट्टीवरती सुद्धा तुम्हाला नंबर दिसणार आहे. तिथून तुम्ही ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. 3499 रुपये याची फीज आहे. लक्षात ठेवा, 1 वर्ष याची व्हॅलिडिटी असणार आहे. का तर याची परीक्षा मागे पुढे कदाचित जर झाली ठीक आहे, तर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये पुन्हा बॅच घेण्याच्या फंद्यामध्ये पडायची गरज पडणार नाही. पुन्हा तुम्ही या ठिकाणी हे लेक्चर व्यवस्थित पद्धतीने पाहू शकता. balmanas shastra असेल, गणित असेल, त्याचबरोबर या ठिकाणी सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, हे सगळे विषय याच्यामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीनं घेतले जातील. ठीक आहे, याच्यामध्ये सगळे तज्ञ आणि युट्यूबला तुम्ही लेक्चर पाहू शकता. आपले डिटेलमध्ये अगदी या ठिकाणी डेमो पाहू म्हणून तुम्ही पाहू शकता. त्याच्या आधारे तुम्ही म्हणजे विश्वास ठेवायचा आहे की नाही हे 100% पाहूनच तुम्ही कंटेंटच्या आधारे, कारण कंटेंट अँड कमिटमेंट हा आपला एक स्लोगन आहे, त्याच्या आधारे आम्ही कायम चालण्याचा प्रयत्न करतो. तो कंटेंट घेऊनच तुमच्या समोर आलेलो आहोत आणि निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला या कंटेंटचा फायदा होऊन जाईल. ठीक आहे, युट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर निश्चितपणे शेअर करायला बिलकुल विसरायचं नाहीये. ठीक आहे, thank you, thank you so much.